Decoration झालेलं आहे. वहिनी घाबरल्या होत्या काल, एवढे फोनवर फोन, वहिनींचे व्हिडिओ कॉल मला. आणि
झाले, करंजा बनवायचे, शंकरपाळ्या झाल्या आणि चिवडा झाला.
अजून हॅलो, कसे आहात सगळे? तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या सोनाली आणि प्रिन्सेस या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आमचं रात्रीचं सगळं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या मोठ्या घरी. पिलू, कशासाठी चाललोय?
गणपती जायचे.
नीट नीट सांग, कुठे चाललो आपण?
गणपती बघायला.
गणपती बाप्पांचं डेकोरेशन बघायला जायचंय. ती मगाशी व्यवस्थित बोलली, जेव्हा बोलायला सांगेल ना तेव्हा व्यवस्थित नाही बोलत. चला बोल,
मम्मा, चल आपण बघायला जाऊ गणपतीचं डेकोरेशन बघायला जाऊ.
काय बघायला? काय बघायला?
अरे मी मम्मा, मी सांगते ना की गणपती आपण डेकोरेशन बघायला जाऊ.
काय? आलो आलो. तर हे बघा, असं आमचं गणपतीचं छान असं डेकोरेशन केलेलं आहे. चालू आहे अजून डेकोरेशन, चालू आहे ना की झालं? वहिनींची तर आमच्या जाम जोराशोराची तयारी असते बाबा. कुठे गेला प्रथमेश वगैरे? काय काय करायला घेतलंय?
काय हे वड्यांचा
हा,
झाले, करंजा बनवायचे, शंकरपाळ्या झाल्या आणि चिवडा झालाय.
अजून आता फक्त जेवणाची तयारी.
हो, त्याच्यापेक्षा असं सोडा.
आणि त्या ह्याच्यात त्या मध्ये झाला काय का एलईडी
काय हो? हो, त्याच्यापेक्षा असं सोडा.
एलईडी आहे ना ती काय
नाही आहे तो फोकस.
अरे आता अशाच ह्याचा ट्रेंड आलेला आहे, म्हणजे अशा डेकोरेशनचा.
अजून नाही का याच्यावर लाईट चार एक थांबेल चार.
लोट आहे का अजून एक?
मग ती काढ, एलईडी काढून टाक, तसंच लावायचे.
ना ती पण लावायची, ही पण लावायची.
ती एवढं
तिच्याने उठून घेते वरची ना.
मधली लाव ना, मधली लाव ना आतमध्ये
आमच्या साहेबांची दाढ काढलेली आहे आणि आले डेकोरेशन करायला. ए, कुठे आली तू? कुठे आली?
ए पशु, बाहेर आहे का एक्स्ट्रा
कुठे आली?
अरे नितीन, तुझं लग्न.
दे ना.
नितीन, तुझं लग्न खरे हे बघ तुझी पत्रिका.
ही आमची क्रॉफर्ड मार्केटचा व्लॉग आणि क्रॉफर्ड मार्केटची शॉपिंग आणि क्रॉफर्ड मार्केटमधून आणलेला आणि डेकोरेशन केलेलं आहे. बघा किती सुंदर झालेलं आहे एकदम. <laughs> कोण आहे? कोण आहे?
चल इकडे परत ये.
जा बघ जा ना, बघ जा, बघ जा. तोंडातून हात काढ, तोंडात हात नाही टाकायचा.
हा ये ना बघा, हा बस काका.
आपल्या दररोज इथं फोकस लावावा लागतो.
गणपतीची तयारी करता करता बाई आत्ताशी बसली आहे जेवायला.
आता म्हणजे वाजले किती ते पण दाखवा.
हा, 10:30 वाजले. एवढ्या उशिरापर्यंत जेवायच्या कधी थांबत नाही का?
10:30 वाजता गुडू असत
हा, खरंच ना?
ना.
जेवणच हरवलाय.
मग ए, काय आहे का इकडे?
त्या कपड्याच्या खालून येतो बाहेर काकी, कपड्याच्या खालून बाहेर येतो.
हे पण छान आहे ना? हे कसं आणलं?
इसमें फल रखने का, इसमें फूल रखने का.
फळांना, फुलांना, फुलांना, फळांना. गणपती असले की वहिनींची तयारी सुरू होते दिवाळीसारखी एकदम. फराळ ह्यात पण बनवलं का? ह्यात काय?
लाडू.
पण हे तेच लाडू आहेत ना? नाही, मोदकचे लाडू आहेत हे. हे मोदकांचे लाडू.
नारळ पण नारळ, नारळ.
एवढे नारळ कशाला?
तरुण असतो नारळ.
आणि इकडे बघा, इथे शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत एवढ्या. हे लाडू बेसन पिठाचे आहे आणि तिकडे काय बनवलं? करंजी. काय करताय?
Wiring wiring.
Patient patient, तुमचा गाल कसा आहे? ओरडेल तुला.
ये बघ तुझी
मला नाही, चाचू, चाचूला सांग तू.
बरोबर कळून ना.
<laughs>
चाचू, तुला बोललो
पाहुणे वारली.
मदतीला आली.
मदतीला आलं काय करंजा बनवायला?
आम्ही तसं
मामीने ब्लाऊज साडी बघ कशी खोचली.
हम्म.
ते त्याच्यात आले काय?
बाबा.
<laughs>
अरे पोपटला फोन आला.
अरे करा फटाफट काम, किती टाइमपास करताय?
अरे नाही पण झाले. विजय तो विजय गुरुवांच्याला भेटले.
कधीपासून लाईट बसवताय? अजून एवढा टाइम लागतो का लाईट बसवायला? हा, <laughs> बॉडी बॉडी आहे.
ट्रेनर आहे, ट्रेनर, आमचा ट्रेनर आहे. चाल ना, वायर खातोय.
हा, गाडीचं काम कर.
केबल केबल सर्व्हिसिंग करून आले ना.
दाढीचं काम झालं ना, जरा सर्व्हिसिंग करू जरा शॉक देतात जरा.
वाडी झाले बघा.
हा हा हा.
मस्त व्हिडिओ होती, म्हणजे मस्त केली. तिथे जाऊन व्हिडिओ करायचे.
तिथे हा ना, नवीन इशाळवाडी झाली.
नवीन ईशानवाडी झाले बघ.
हो ताई, इकडे
हा,
नवीन झाले म्हणजे जशी काय बंगलो असतात बघ, बंगलो.
काढली का?
नाही, मी जाणार आहे आता गणपती.
पण त्यांना बनवून दिले ना.
हा, मस्त झाले पण.
जा ठेवून यायचं घराचं.
इथे इथे एअरड्रॉप चालू कर.
हल्ला करत आहे.
पदर काढ.
इथे चालल्यात करंजा बनवायच्या. आणि तळणार तुम्ही काय?
चालणार मी.
हा. ह्या मैत्रिणी आहेत काय तुमच्या?
हो.
मी बोलली ना, एवढं मगाशी एकटीनेच बनवलं का तुम्ही? तर बोलते, नाही, माझी मैत्रीण आलेली. <laughs> तुम्हीच वाटतं मग, याच का?
हा, हीच मैत्रीण. आम्ही दोघी.
आम्हाला दोघीच लागतो आम्ही.
आम्ही दोघे, आम्हाला तिसरी कोण नाही आवडत.
म्हणजे दरवेळेस तुम्हीच येता का?
नाही, म्हणजे आम्ही पहिल्यापासून आम्ही दोघीच मैत्रिणी आहेत हो.
हा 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 हा.
म्हणजे अशा.
खास म्हणजे याच, बाकी नाही. अशांच्या बाया.
वहिनींची मैत्रीण मला सांगते, काम नाही करत वहिनी, नुसती उभी राहते.
उभी नाही, ती उभीच झाली.
मी सलाईन नाही लावली. कुठं लावले, मला टाइम तरी भेटलाय का?
मी बोला सलाईन लावायची आहे, बोला झाला आता. मी आता जरासं शिवणार होतो ब्लाऊज.
नाही, मी दररोज.
म्हणजे दरवर्षी गणपतीच्या आधी सलाईन लावता का तुम्ही? दगदग होते म्हणून.
जरा 10 दिवस
तरतरी हवी.
आला का हे नको करायला ना, धावायला पाहिजे ना. पत्ते बित्ते खेळायला जोर आल्या पाहिजे.
आ काय? आ, मला काय तो?
ए साप. यंदा कोणता आहे का? कोणता आहे? यंदा कोणता आहे? डेंजर आहे.
इकडे करंजा तळण्याचं काम चालू आहे. कोणाची याची बाटली आहे का कियांची?
ही यांची. धुतली पण नाही बघ.
गणपती असले का तुम्हाला दिवाळी सारखं असतंय ना?
हो, आम्हाला उत्सव येतो.
हा. ये हात चमचल ठेव, तू ठेव. चल चल वहिनी, जाते, उद्या येते.
हा, ये.
तिला पण झोपवते.
लवकर झोपा ना, लवकर उठा ना तिथू.
बस.
वाईट कपडे घाल तिला का.
हा, आहे व्हाईट ड्रेस तिचा, तो घालेल तिला.
लवकर जाय वाडीला.
आता आम्ही निघतो आमच्या घरी जायला. चल ए पिल्लू, चल चल. बाबांना बाय कर, बाय कर बाबांना.
काही चान्स नाही. हा?
आमच्या बाबाच्या काय, आमच्या मोठ्या बाबाच्या घरी, आमच्या मोठ्या बाबाच्या घरी, तेच चालू असतं.
बाय बाय कर बाबाला. बाबा बाय.
तर असे छान असे हे काय लावलं?
बाबा बाय बाय.
फोकस लावलं काय? LED काय लावलंय?
ए,
ए, तू झोपते का इकडं?
फोकस.
तू राहते का इथे? तू राहते का इथे?
बाहेर राहते का?
ए बाबा काय बोलतात
तू राहते का इथे?
ए बाबू, राहते इकडं?
बघ.
इकडं राहते? तुम्ही एसी लावली ना आतमध्ये. तिला डीजे ऐकत होता, डीजे ऐकत होता म्हणते.
झोपते ना? त्या आई आहेत ना आतमध्ये, त्या म्हणतात की सेम टू सेम यांच्यासारखी दिसते, काहीच टाकलं नाही बापाचं दिसायला. ओ ओ, त्या आतमध्ये आई बसल्यात ना, त्या म्हणतात सेम टू सेम तुमच्यासारखी दिसते, तुमच्या पप्पांसारखे तुम्ही दिसता.
ऐक ना, मला टाकून दे राहायचं. तो मेरा बच्चा तो मेरे जैसे आएगा ना.
<laughs> तुमच्या पप्पांसारखे तुम्ही दिसायचे बोलतात, तुमचे पप्पा पण एकदम काय.
पागल को
हा.
ए दिदू.
मग आज झोपते की थांब.
राहते का? चल बाबाला बाय कर, चल. चला, मस्त असं डेकोरेशन झालेलं आहे. फायनली डेकोरेशन झालेलं आहे. वहिनी घाबरल्या होत्या काल, एवढे फोनवर फोन वहिनींचे व्हिडिओ कॉल मला, आणि तिथे नेटवर्क पण नव्हता मला, एवढे व्हिडिओ कॉल आणि ते आपोआप कट होत होते. वहिनी घाबरलेला डेकोरेशन होतो का नाही, होतो का नाही. आत्ताच आलो दादांकडून आणि मस्त असं सगळं डेकोरेशन झालेलं आहे. फायनली थोडंसं राहिलेलं आहे, ते करतायत ते, म्हणजे झालंच पूर्ण ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. वहिनींची सुद्धा तयारी चालू आहे की उद्या वड्या बनवायच्या आहेत आणि सगळं त्यांचं करंजांचं वगैरे राहिलेलं आहे ते सुद्धा वहिनी बनवतात. वहिनी खूप एक्सायटेड असतात. गणपती आले ना की गणपतीच्या तयारीची त्यांना इतकी एक्साइटमेंट असते ना की त्यांना असं वाटतं की म्हणजे दिवाळी आली, इतका त्यांचा आनंद असतो सगळ्या गोष्टींचा आणि खूप मस्त. आणि आता उद्याचा व्लॉगसुद्धा मी बनवणार आहे, सो तो तुम्ही बघा. आत्ताचा व्लॉग मी इथेच एंड करते. Bye bye.